मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाठे. तुम्ही पाहू शकता मी वरुड इजारा, तालुका यवतमाळ, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आलो आहे. शेतकऱ्याच्या फार प्रचंड मोठ्या अडचणी आहेत. शेतकरी मुवमेंट आणि ब्रिगेडच्या माध्यमातून सातत्याने आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांचे प्रश्न आणि समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. का तर हे सत्ताधारी पक्ष, हे सत्ताधारी सरकार शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत येण्यासाठी लाजत आहे, कारण त्यांनी दिलेले शब्द अद्यापही त्यांनी पूर्ण केले नाही. सातबारा कोरा केला नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कापसाला बोंड नाही, सोयाबीनला शेंगा नाही, अशी विदारक परिस्थिती सध्याच्या कंडिशनमध्ये ग्रामीणमध्ये आहे. विदर्भातच नव्हे तर आशिया खंडामध्ये सर्वाधिक जास्त आत्महत्या करणारा जिल्हा, प्रांत म्हणून विदर्भाला प्रामुख्याने ओळखलं जातं. ज्या जिल्ह्यातला शेतकरी, त्या जिल्ह्यातला कष्टकरी, वारकरी, युवा वर्ग अद्यापही रोजगारापासनं लांब आहे, कोसो दूर आहे. कुठली कंपनी नाही, कुठला रोजगार नाही, काहीच इम्प्लिमेंटेशन या ठिकाणी नाही. माझ्यासोबत या विषयासंदर्भात बोलण्यासाठी या गावचे युवा शेतकरी कुंभेकर बंधू आहेत. भाऊ, काय सांगाल, काय अडचणी आहेत?
अडचणी दादा खूप साऱ्या आहे, कारण की आता 4 महिने झाले, 4 महिन्यात एवढीशी पराठी आहे.
हो.
तुम्ही विचार करा, दसरा दिवाळी कशी करणार आहे.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर लोकांचे जे कर्ज आहे, समजा जेणेकरून व्याजाने पैसे घेऊन जर शेती करत असेल, त्यांच्या समस्या कशा काय करणार आहे लोक आता?
100% बरोबर आहे.
आखरी एकच करणार आहे ना, आत्महत्याच करावं लागेल ना, दुसरं काहीच करायला लागणार नाही. आता या पराठीला माल काहीच नाही आणि तुरीला बिन काहीच, म्हणजे पिवळी पिवळी पडू लागली, काही फायदाच नाही याच्यामध्ये. कृषी केंद्रावाल्याला पैसे देणार की काय करणार, का घर कसे जगवणार आहे त्याच्यामध्ये?
सत्ताधारी पक्षातला एखादा व्यक्ती तुमच्यापर्यंत आला का आतापर्यंत?
आजपर्यंत आला नाही आणि आजपर्यंत इथं ह्या गावात आलाच नाही.
कुठल्या कंपनीचं सीड आहे शेतकऱ्याला माहित नाही, कुठल्या विद्यापीठाने याला मान्यता दिली त्या विद्यापीठाला सुद्धा माहित नाही. सगळे धागेदोरे आहेत, सगळं कोरिलेशन आहे. अस्मानी आणि सुलतानी दोन्ही संकट सध्याच्या कंडिशनमध्ये यवतमाळमध्ये पडलेले आहेत. शेतकरी चळवळ संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून सातत्यानं आमची मागणी होती की ओला दुष्काळ जाहीर करावा, किमान शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपयाची मदत मिळावी, आमची रास्त मागणी आहे. का आहे शेतकऱ्याचं दुःख मांडत असताना सरकारला लाज वाटत नाही आणि आम्ही बोलत राहतो. बोलणाऱ्याला लोक म्हणतात की बुवा बोलते, पण ज्याच्या डोळ्यात दुःख आहे ते कसं सांगणार आहे की काय अडचण आहे म्हणून. हे सगळं प्रॅक्टिकल काम आहे, आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो आहे. शेतकऱ्याच्या अडचणी आहेत. सध्याच्या कंडिशनमध्ये सत्ताधारी पक्षातला कुठलाही व्यक्ती शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचत नाही. मायबाप शेतकरी होरपळत चाललाय, दुःख आहे, त्याच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर आहे. या कंडिशनमध्ये शेतकरी आपल्या विवंचना मांडेल तरी कुणाकडे? या विषयासंदर्भात बोलण्यासाठी या गावचे कास्तकार माझ्यासोबत आहेत. माऊली, काय सांगाल, काय काय कंडिशन आहे कापसाची, काय परिस्थिती आहे कापसाची?
कापसाची, भाजीपाला,
भाजीपाला झाला.
भाजीपाला बोंड नाही.
सोयाबीनची काय अवस्था आहे?
सोयाबीन आहे, त्याला शेंगा नाही.
तूर काय म्हणते?
तूर तर पूर्ण पिवळी पडली आहे.
तूर पिवळी पडली.
कापूस नाही पिकलं तर आम्ही दिवाळी कशी करायची? बोंड नाही. हे कोणते एक पराठे आहे? कोणते बियाणं आहे ते?
लक्षात घ्या, कापसाला भाव नाही, कापसाला बोंड नाही, कापूस पिकला नाही तर दिवाळी कशी करायची? शेतकऱ्यासमोर प्रश्न आहे. एका महिन्यात दिवाळी आहे, सगळा दुःखाचा डोंगर आहे. सरकार लक्ष द्यायला तयार नाही. फक्त आणि फक्त ऍडव्हर्टाइजमेंट करण्यामध्ये सरकार सध्या गुंग आहे. आणि सरकार, या मतदारसंघाचे खासदार नेहमी म्हणतात की हे सरकार आंधळं झालेलं आहे आणि आंधळ्या सरकारला शेतकरी दुःखात असताना दिसत नाही, ही फार मोठी अडचण आहे. थांबतो. पंढरी पाठे, यवतमाळ.